दरम्यान हा अपघात नेमका कसा झाला याबाबतच माहिती दिलेली आहे आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांनी, आपण पाहूयात.
आधी पुण्यातील पोर्शे, त्यानंतर नागपुरातील हिट अँड रन आणि त्यानंतर आता sambhajinagarमध्ये ड्रिंक अँड ड्राईव्हची या घटनेने संताप पाहायला मिळतो. मी सध्या ज्या ठिकाणी उभा आहे त्याच ठिकाणी काल हा जो आहे तर अपघात झाला, त्यात 4 निष्पाप लोकांचा बळी गेलेला आहे. आणि धक्कादायक म्हणजे या अपघातात जी महिला मृत्यू झाली आहे त्यांना 10 वर्षानंतर बाळ झालं होतं. मुलाचं बारसं करून ते माहेरीहून सासरवाडीकडे परत जात असतानाच हा अपघात झाला आणि या अपघातात चौघांचा आतापर्यंत मृत्यू झाला आहे. हे जे आपण जिथे उभा आहोत तो डिवायडरवर आहे आणि लिंबेजळगाव गाव हे आहे. आता हा अपघात कसा झाला ते तुम्हाला दाखवण्याचा थोडा प्रयत्न करतो. माझ्या डाव्या बाजूला म्हणजेच हे नगरहून sambhajinagarकडे जी स्कॉर्पिओ येत होती, ज्यांनी ही ज्यात हे दोन आरोपी होते, तरुण होते, ते या दिशेने sambhajinagarकडे जात होते आणि दुसऱ्या बाजूने म्हणजेच माझ्या उजव्या बाजूने जे आहे तर sambhajinagarहून पुण्याकडे जे आहे तर जे अपघातात मृत्यू झालेले दाम्पत्य जात होते. मात्र ज्या डाव्या बाजूने येणाऱ्या जी स्कॉर्पिओ आहे ती थेट उजव्या बाजूला येऊन धडकली आणि त्यानंतर हा सगळा अपघात झाला, ज्यात चौघांचा मृत्यू झालेला आहे. हे दोन्ही तरुण जे आहे तर दारू पिलेले होते. आपण जर बघितलं तर गेल्या काही दिवसात या सगळ्या अशा घटना, दारू पिऊन लोकांना उडवण्याच्या घटना ज्या आहेत त्या वाढत आहे. कालच्या घटनेत जे दोन तरुण आहे, विशाल चव्हाण आणि कृष्णा केरे, या दोघांकडेही दारू पिण्यासाठी जे लायसन दिलं जातं लायसन नव्हता, सोबतच गाडी चालवण्याचं देखील लायसन नव्हतं. मात्र डोक्यात असलेली मस्ती आणि माज यामुळे ते अतिवेगाने दारू पिऊन गाडी चालवत होते आणि त्यांच्या याच कृत्यामुळे 4 जणांना मात्र आपला जीव गमवावा लागला आहे. यातील एक जण फरार झाला आहे तर एकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. पुढील तपास देखील पोलीस करत आहे. मात्र दारू पिऊन अशा पद्धतीने रस्त्यावर लोकांना चिरडण्याच्या घटना कधीपर्यंत सुरू राहतील आणि निष्पाप लोकांना कधीपर्यंत आपला जीव गमावा लागेल, यासाठी आता प्रशासन काय पाऊल उचलतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कपिल जाधवसह मोहसिन शेख, NDTV, Chhatrapati Sambhajinagar.